नमो महारोजगार मेळाव्यातून तरुणाईला स्वतःचे आणि राज्याचे भविष्य घडवण्याची एक मोठी संधी मिळाली आहे, असं सांगत बारामती येथील मेळाव्यात पंचवीस हजार युवकांना रोजगार मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. बारामती शहर हे विकासाचं प्रारूप आहे, असंही यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आयोजित पुणे विभागस्तरीय नमो महारोजगार मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बारामतीतील विविध विकास कामाअंतर्गत बऱ्हाणपूर येथील पोलीस उपमुख्यालय, बारामती बसस्थानक, अप्पर पोलीस अधीक्षक वाहतूक शाखा, बारामती पोलीस ठाणे तसंच पोलीस वसाहतींचं उद्घाटन, पोलीस वाहनांचं लोकार्पणही मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. मेळाव्यात तरुणाईला मार्गदर्शन मिळेल आणि रोजगारही उपलब्ध होईल. यापूर्वी नागपूर, लातूर, अहमदनगर इथं मेळावे झाले असून बारामती येथील हा मेळावा सर्व विक्रम मोडणारा असून यातून पंचवीस हजार युवांना रोजगार मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी व्यक्त केला. बारामती शहर हे एक विकासाचं प्रारूप आहे. शहराच्या विकासात शरद पवार, अजित पवार यांचं मोठं योगदान आहे. विकास कामं करताना सर्व कामं वेळेत आणि दर्जेदार व्हावीत हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा कटाक्ष असतो. उद्घाटन झालेल्या प्रकल्पाच्या दर्जात कुठेही तडजोड झाली नाही हे दिसून येतं, असं मुख्यमंत्री म्हणाले. शासन आपल्या दारी हा देखील राज्य शासनाचा लोकाभिमुख उपक्रम असून विविध योजना, शासन निर्णय असताना तसंच लाभार्थी असतानाही शासकीय कार्यालयात जाण्याची कटकट नको म्हणून लाभ सोडून देणाऱ्या नागरिकांना लाभ देण्यासाठी उपक्रम राबवण्यात आला. यात एकाच छताखाली गरिबांना घरांचा, महिलांना बचत गट, शेतकऱ्यांना mini tractor, power tiller, drone harvester आदी अनेक लाभ दिले. या कार्यक्रमातून दोन कोटी साठ लाख लोकांना विविध लाभ देण्यात आले. राज्यात यापूर्वी नोकर भरती बंद होती. या शासनानं पंच्याहत्तर हजार रोजगार देण्याचं लक्ष्य ठेवलं होतं. त्या तुलनेत एक लाख साठ हजार रोजगार दिले आहेत. विविध नोकर भरती सुरू असून बावीस हजार पोलिसांची भरती, तीस हजारांवर शिक्षकांची पदं भरण्यात येत आहेत. त्यात मराठा समाजाला आरक्षण दिलेलंही समाविष्ट आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले.